आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय या महाविद्यालयाच्या प्राध्यापिका आदरणीय डॉक्टर सौभाग्यवती पार्वती भगवान पाटील यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी आज आपण सर्वजण मोठ्या संख्येने सर्व प्राध्यापक सहकारी, रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी आणि या महाविद्यालयातले काही विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने आपण सर्वजण इथं एकत्रित आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या विश्वविद्यालयाचे कुलगुरू आदरणीय डॉक्टर नामदेव मस्के सर, इथे उपस्थित असणारे आदरणीय VY आबा पाटील, इथे उपस्थित असणारे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक पलूस तालुक्याचे नेते महेंद्रप्पा लाड, या ठिकाणी उपस्थित असणारे या महाविद्यालयाच्या प्राचार्य मॅडम पाटील मॅडम, इथे उपस्थित असणारे डॉक्टर लक्ष्मण मोरे सर, या ठिकाणी अरुण आप्पा सावंत, उपस्थित असणारे आदरणीय प्राध्यापक भगवान पाटील सर, या ठिकाणी डॉक्टर पाटील मॅडम, काकासाहेब भोसले सर, उपस्थित सर्व प्राध्यापक, विद्यार्थी विद्यार्थिनी, देवराष्ट्रे या गावातून आलेले सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, या परिसरातील रामानगर आणि सर्व परिसरातील सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींनो, प्रथमतः मी आदरणीय पाटील मॅडम आणि इथं उपस्थित असणारे सर्व प्राध्यापक, निमंत्रित पाहुणे, आदरणीय कुलगुरू मस्के सर या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की आजच्या कार्यक्रमाला मला येण्यास उशीर झाला. खरं तर आज पहाटे 5 वाजता मी नागपूरला गेलेलो आणि नागपूरहून कसं तरी इथे 10 वाजेपर्यंत पोहोचलो, 10 10:30पर्यंत, आणि तिथून परत मला इथं येण्यास खरं तर कोल्हापूरवरून उशीर झाला. परंतु मी ठरवलेलं होतं की काही झालं तरी आपण पाटील मॅडमच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आणि कदाचित ही परमेश्वराची इच्छाच असेल की हवामान खराब असताना सुद्धा तुमच्या अत्यंत जीवनातल्या एका महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी परमेश्वराने मला इथं उपस्थित राहण्याची आज संधी दिली. आणि म्हणून मी आज खरं पाटील मॅडम तुमचं मनोगत ऐकलं, मी तुमची पुन्हा दिलगिरी व्यक्त करणार आहे, कारण तुमच्या मनोगतानंतर मी लगेच इथं उठून उभा राहिलो. खरं अध्यक्ष भाषण हे शेवटचं असतं, परंतु माझ्यानंतर निश्चितच महेंद्र अप्पा, आदरणीय मस्के सर त्यांचं मनोगत आणि भावना व्यक्त करतील. परंतु आज आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे आपल्या मतदारसंघातील पलूस तालुक्यामध्ये औदुंबर आणि भिलवडीला भेट देणार आहेत. कारण गेल्या काही दिवसांपूर्वी थोडी पूर परिस्थिती निर्माण होईल अशी शंका आणि काळजी आपल्या सर्वांना वाटली होती आणि त्याच्याकरता मला तिथं उपस्थित राहणं गरजेचं आहे. आदरणीय पाटील मॅडम ह्या मूळच्या बोरगावच्या, परंतु या आपल्या कडेगाव तालुक्यातील देवराष्ट्र ह्या ऐतिहासिक गावाच्या सून झाल्या आणि कन्या झाल्या. आणि आदरणीय भगवान पाटील सर यांच्या पत्नी म्हणून त्या त्या कुटुंबात सहभागी झाल्यानंतर एक वैवाहिक जीवनाबरोबर त्यांनी त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेबरोबर जे काय त्यांनी शैक्षणिक पदव्या मिळवल्या त्याच्यावर त्यांनी प्राध्यापक म्हणून रयत शिक्षण संस्थेच्या परिवारामध्ये काम करण्याची सुरुवात केली. खरं तर पाटील मॅडमचं विशेष म्हणजे त्यांना PhD ही त्यांनी अमेरिकन युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून मिळवली, परंतु मी सहज त्यांचं सगळं जीवनाचं सगळं कामकाज वाचत असताना पाहिलं 150हून अधिक पब्लिकेशन्स ह्या सुद्धा त्यांनी त्यांच्या शैक्षणिक जीवनामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळवलेल्या आहेत. स्वभावाने निश्चितपणे नेहमीच इथे मी जास्त सांगण्याची आवश्यकता नाही, कारण तुमच्या सगळ्यांच्या समोर गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी इथं अत्यंत चांगलं एक प्राध्यापिका म्हणून, शिक्षिका म्हणून अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्या आणि खरं ज्या कुटुंबात देवराष्ट्रामध्ये त्यांचे संबंध नाते जुळले हे आदरणीय भगवान पाटील सरांचं कुटुंब आणि हे स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब, आदरणीय मोहनराव कदम दादा आणि आमच्याशी सगळ्यांची फार जिव्हाळ्याचे संबंध हे पूर्वीपासून राहिलेले आहेत. आणि म्हणून एकाच कुटुंबात दोन प्राध्यापक आणि प्राचार्य म्हणून ही पती पत्नी म्हणून खरं त्या जोडप्याने मला आज अभिमानाने सांगावं असं वाटेल की माझ्या देवराष्ट्र गावाचं नाव हे अत्यंत उज्ज्वल करण्याचं काम या दोघांनी केलं असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून या दोघांचं जितकं कौतुक आपण करू तेवढं निश्चितपणे कमी राहील. आणि आज हे रयत कुटुंबातले परिवार होती, मी त्यांचं सुरुवातीपासून सगळं प्रास्ताविक ऐकत होतो. म्हणजे आदरणीय कदम साहेबांची त्यांनी आवर्जून आठवण काढली, करमर अण्णांनी, ज्या करमर अण्णांमुळे खरं हे रयत परिवार आणि उभं राहिलं, वटवृक्ष शिक्षणाचं महाराष्ट्राच्या आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात उभं राहिलं, त्या करमर अण्णांची आवर्जून त्यांनी आठवण काढली. आणि तिथून सुरुवात करत त्यांनी जे काय त्यांच्या जीवनामध्ये शैक्षणिक क्षेत्रात सगळे या ठिकाणी पदव्या मिळवल्या, जे काही शैक्षणिक कार्य केलं त्याचाही आवर्जून आज या एक अत्यंत भावनिक प्रसंगी आणि दिवशी त्यांनी उल्लेख केला. खरं मी जास्त आज बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु मी आपली दिलगिरी व्यक्त करेल, बोलू शकणार नाही, कारण तिथे पालकमंत्र्यांच्या इथं जाणं बैठकीला मला महत्वाचं आहे. आदरणीय मस्के सर सुद्धा या ठिकाणी आज कार्यक्रमासाठी आलेले आहेत. मी म्हणेल की रयत शिक्षण संस्थेच्या परिवारामध्ये सर्वात आवडते व्यक्तिमत्व कोण होतं कदम साहेबांचं, तर मस्के सर होते. असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. एवढं पतंगरावजी कदम साहेबांचा एक जिव्हाळा आदरणीय मस्के सरांबरोबर होता. आणि आज तुम्ही केवळ प्राध्यापक आणि प्राचार्य नाही तर त्याच्या पलीकडे जाऊन जे कुलगुरू पदाची जी जबाबदारी समर्थपणे सांभाळत आहे हे पाहून निश्चितपणे कदम साहेबांना फार मोठा आनंद आज वाटला असता. आज या सगळ्या आपल्या रयतच्या विकासामध्ये रयत शिक्षण संस्था असो किंवा आपलं डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, ज्यांनी नुकतंच आता A++चं नामांकन मिळवलं. खरं ए मिळणं कठीण असतं, A+ मिळणं आणखी कठीण असतं, पण A++ शैक्षणिक क्षेत्रात मिळवणं आणि विशेषतः ग्रामीण भागातल्या एखाद्या महाविद्यालयाने मिळवणं हे जवळजवळ अशक्य असतं. पण अशक्यला शक्य करण्याचं कुवत आज या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाच्या प्राध्यापकांमध्ये आहे, ते तुम्ही सिद्ध करून दाखवलं. त्याबद्दल मी या सगळ्या प्राध्यापकांचं मनापासून या ठिकाणी आभार आणि कौतुक करतो. कारण हे A++ आता एकदा मिळालं की ते टिकवणं सुद्धा महत्वाचं असतं आणि या टिकवण्याकरता सुद्धा प्राध्यापकांना आणि आम्हाला सगळ्यांना फार तसं ते जिकिरीचं काम राहील, आपल्याला कष्ट घ्यावे लागतील, कारण आम्ही CDCचे जे काही सदस्य आहोत आणि या ठिकाणी आम्हा सगळ्यांना रयत परिवाराचे जे काही पदाधिकारी असतील, चेअरमन सर असतील, त्यांनी सुद्धा खूप चांगली मदत आपल्याला केली. आणि या सगळ्या या ठिकाणी जेव्हा इथे नामकरण साहेबांचा कार्यक्रमाचा सोहळा होता त्यावेळेस सुद्धा आदरणीय ज्येष्ठ नेते रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष पवार साहेब, आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब आणि सगळ्यांनी म्हणजे एकत्रित टीमवर्क म्हणून जे काही इथं A++ साठी नॅकसाठी जे काम झालं हे मी डोळ्यांनी पाहिलं. आणि पाटील मॅडम प्राचार्य त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या प्राध्यापकांनी चांगले कष्ट घेतले. पण आता आणखी पुढे आपल्याला जायचं आहे, कारण हे कॉलेज या तालुक्यातलं, या परिसरातलं एक प्रतिष्ठित नावाजलेलं एक कॉलेज आहे. माझ्या माहितीने या संपूर्ण परिसरातली एक आणि दुसरी पिढी ही अख्खं दोन पिढ्या शिकवण्याचं काम हे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाने या परिसरात गेल्या 30-40 वर्षापासून केलेलं असेल. आणि म्हणून आज मॅडम तुम्ही रिटायर होताय. खरं तर कदम साहेब नेहमी म्हणायचे की काम करणारा माणूस हा कधी रिटायर होत नसतो. आणि म्हणून या ठिकाणी मला असं वाटतं की जे काही तुम्ही 30 वर्षात मिळवलेलं आहे ते आता येणाऱ्या काळामध्ये अधिक जोमाने आपल्या गावामध्ये असेल, आपल्या परिसरात वेगवेगळ्या माध्यमातून कसं आपल्याला इतर चांगले काही शिक्षक, प्राध्यापक किंवा नागरिक कसे घडवताना आपल्या करता येईल ते मला खात्री आहे तुम्ही तर करालच. आणि तुमच्या साथीला नेहमीच असं म्हणलं जातं, कर्तृत्वान पुरुषामागे एक स्त्री असते, पण कर्तृत्वान स्त्री पाठीमागे सुद्धा कर्तृत्वान पुरुष असतो, हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
तो रेशो जरा कमी जास्त असेल परंतु आहे, हे कुणी नाकारू नका. म्हणून एका स्त्रीच्या मागे पुरुष खंबीरपणे उभा राहू शकतो आणि आदरणीय भगवान पाटील सरांनी आदरणीय मॅडमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम केलं. आणि दोघांनी चांगले विद्यार्थी घडवले, चांगले नागरिक घडवले. त्यांची कन्या सुद्धा आता डॉक्टर MBBS झालेली आहे आणि मला खात्री आहे की ती सुद्धा पुढे आई वडिलांचा हे कार्याचा वारसा पुढे समर्थपणे चालवेल. सगळ्या प्राध्यापकांना पुन्हा सदिच्छा देतो आणि हा कार्यक्रम पुढे चालू असणार आहे. आणि आदरणीय मस्के सरांचं आणि आबा बोलणार आहेत का? बोलणार आहे आबा? बरं, आबांचं व्याख्यान असणार आहे आणि मस्के सर आबांचं मनोगत असणार आहे. व्याख्यान आणि मनोगतामध्ये फरक असतो आणि हे सगळं तुम्ही ऐकावं अशी तुम्हाला नम्रपणे विनंती करतो. आणि तुम्ही सगळेजण इथं मोठ्या संख्येने आज मॅडमला सदिच्छा देण्याकरता उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचेही आभार मानतो. मॅडम, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा कदम कुटुंबाच्या वतीने, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने, भारती विद्यापीठाच्या वतीने. आणि येणारं हे भावी आयुष्य हे आपल्याला चांगलं आरोग्याचं, सुखाचं, समृद्धाचं जावं अशी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि माझं मनोगत इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.